कालच्या वादळी वाऱ्यामुळे जरा जास्त नुकसान झालं शेतकऱ्यांचं.
बरं बरं.
तर थोडा जरा ऍक्टिव्ह राहायला सांगा ना टीमला. इथं वळण पिंपळगावला 2-3 पोल आहे, लाडसावंगीला 1-2 पोल पडलेले आहे सर.
थोडं मेसेज टाकता का मला सर?
हो, मी सगळे मेसेज लोकेशन.
कारण विषय कसा आहे की आपलं आधी पण खूप झालं होतं, भयानक झालं.
हो हो
मला वाटतं आतापर्यंत कधी झालं नाही
पोल खाली झाले.
हो ना सर, खूप झालंय काही.
याच्या आधी तर खूप भयानक होतं. आपण ते रिकवर केलं, आता इथून पुढं आपण रिकवर फक्त मला हो.
हो हो नाही, हे थोडक्यात आहे सर, पण थोडं कसं आहे ना, मी तुम्हाला मेसेज टाकतो सर तेवढं 1-2 दिवसात कवर.
हा, म्हणजे कसं आहे की तुम्ही पटकन मला इन्स्ट्रक्शन देताय.
Yes, okay sir. खूप मोठं नुकसान आहे बरं का सर. लेखी द्यावं लागेल का तहसीलदार साहेब काही?
नाही नाही नाही, काय केलं मी पाठवतो
आज पंचनामे करून
पिंपळगाव देवता.
पिंपळगाव देव
पिंपळगाव देव आणि वळण.
वळण
प्रत्येक झाडाचा पंचनामा करून घ्याल सर.
वळण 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 आणि ते.
ओके तर माझ्या तिकडे तालुक्याला वावना पाडळी म्हणून एक गाव आहे, तिथं एक नवीन ट्रान्सफॉर्मर मंजूर झालाय बघा 3 फ्यूजचा.
हो. ठीक आहे, बघून घेतो, कारण तो एस्टिमेट काय आहे डीपीडीसी मध्ये मंजूर असेल.
हा, मग ते काय म्हणता येते की 5 वर्षापासून काम पेंडिंग आहे आणि आम्हाला आता प्यायला पाणी राहत नाही. 60-70 मोटर आहे, कोटेशन वगैरे सगळं रेडी आहे, एस्टिमेट वगैरे बनवून झालंय. काय प्रॉब्लेम आहे तेवढं माझं काम समजून जरा तेवढं फास्ट करावं लागतं बरं का सर आपल्याला.
नाही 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 नाही, बघतो ना मी काय आहे, नेमकं काय अडचण आहे, कारण ती काय मंजुरी जी असते व्हॅलिडिटी संपली असेल तर रिवाईज मंजूर करून लगेच करावं लागेल.
कुठं करायचं ते मला सांगा, मी जाऊन करून आणतो, पण एवढं अर्जंट माझ्यासाठी करावं लागतंय.
हो, मला त्यांच्याकडून ते मंजुरीचा नंबर पाठवून द्या, मी बघतो काय.
चालेल चालेल, ओके.